तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पनवेल उरण मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष होता, तोही आता संपुष्टात आले दिसून येते. बाळाराम पाटील जरी माजी आमदार जरी असले तर आता शेतकरी कामगार पक्षाची ताकद जे जे एम म्हात्रेंसोबत गेले दिसून येते. त्यामुळे आता पनवेल उरणमध्ये शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व संपत आलंय. त्यामुळे विरोधी पक्षनेता कोण पनवेलमध्ये हाच प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण काँग्रेसही नाहीये तिथे, उरण परिस्थिती मर्यादित आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाची नाही, अजित पवारांची नाहीये, शिंदेची शिवसेना थोडीफार आहे, शिवसेना जी बाळ ठाकरेंची आहे तीही संपुष्टात आलेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये बेलापूर सॉरी पनवेल आणि उरण या मतदारसंघामध्ये आता भाजपची ताकद वाढताना दिसून येते. कारण अशी परिस्थिती बघितली आता सर्वसामान्यांचे प्रश्न कोण मांडणार, कारण विरोधी पक्ष नेत्याच आता त्यांच्याकडे गेलेले आहेत. जो शेतकरी कामगार पक्षाची उरणमध्ये ताकद होती थोडक्या मताने पराभूत झालेले प्रीतम म्हात्रे हे भाजपात गेले, जे म्हात्रे जे माजी नगराध्यक्ष ते भाजपामध्ये त्यांचे पुत्र गेले, ते दोघं गेलेले बाप बाप आणि मुलगा. अशा स्थितीमुळे जर आपण बघितलं शेतकरी कामगार पक्षाचे जे अस्तित्व आहे ते आता संपुष्टात आलेलं आहे. मग सर्वसामान्यांचे प्रश्न कोण मांडणार, कारण पनवेल उरण या परिसरामध्ये अनेक महत्वाचे प्रश्न आहेत. जैन पेटीसारखं आहे, तिथे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सातबाराचा प्रश्न आहे, सिडकोने घेतलेल्या जागा भूसंपादन साडेबारा टक्क्याचा प्रश्न आहे. पनवेलमध्ये सिडको टॅक्स लावते, पनवेल महानगरपालिका लावते, या दोन्ही टॅक्स असल्यामुळे सर्वसामान्य भरकटला. मग सर्वसामान्य प्रश्न कोण करणार, कारण जे भांडणारे होते सर्वसामान्य तेच भाजपच्या मांडीला मांडी लावून बसते. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न मांडायचे कोणी हाच प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे जे मात्रे त्यांचं टेंडर अडकलं होतं का, त्यांचे अनेक प्रश्न विरोधकांकडून केले जाते, कारण त्यांना बळजबरीने भाजपा नेलं का, त्यांचे काय अडचणी होत आहेत का, त्यांना कशासाठी जायचं होतं का, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मात्र त्यांच्याकडून फारसी उत्तर येत आहेत जात आहेत, परंतु सर्वसामान्यांना दिलासा द्यायचा काम आता कोण करणार, कारण ज्यांचे सर्व खरं तर सभागृहामध्ये आक्रमकतेने विरोधी पक्ष खूप महत्वाचा असतो, कारण सत्तेधारी पक्षाला शह देण्यासाठी विरोधी पक्ष असणं राज्याच्या राजकारणात लोकशाहीत महत्वाचं असतंय. मात्र पनवेल आणि उरणच्या राजकारणात जर बघितला आता विरोधी पक्ष संपत चाललेला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न कोण मांडणार. पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे पनवेल परिसरामध्ये, उरण परिसरामुळे उलवेमध्ये मोठ्या प्रमाणात सिटी वाढते, तिथे प्रश्न आहे, तिथे पाणी कमी तर कमतरता वाढ, अशा स्थितीमुळे सर्वसामान्यांचे प्रश्न मांडायचे कोणी हाच मुद्दा आहे. त्यामुळे आता ताकद जी आहे भाजपची वाढली असली पण सर्वसामान्य आता मात्र यांची ताकद वाढल्यामुळे भाजपला मोठ्या प्रमाणात जे काही प्रमाणात राजकीय बोलणी मस्ती येऊ शकते, कारण सर्वसामान्यांचे प्रश्न मांडायला कोणच नसल्यामुळे आम्हीच एकतर्फे एकतर्फे बादशाह आहोत अशा प्रकारचं वागणूक ती भाजपच्या नेत्यांची होऊ शकते. आपण इथेच थांबतोय. VikasNama पाहायला विसरू नका. धन्यवाद.